मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. तर चला मग लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमधली आजची अपडेट आपण बघणार आहोत. तर अद्वैतने स्वतःला कोंडून घेतलेलं असतं. सर्वच जण अद्वैतला आवाज देत असतात, पण अद्वैत मात्र दरवाजा उघडत नसतो. तेवढ्यातच तिथे रोहिणी आणि राहुल हे दोघेसुद्धा येतात. तर त्या दोघांना तिथे बघून सरोज मात्र त्या दोघांवर खूपच भडकते आणि म्हणत असते, झालं का तुमच्या दोघांचं समाधान? तर रोहिणी म्हणत असते, अगं सरोज वहिनी, मला सुद्धा हे सर्व काही आत्ताशीच कळालं आणि तुला जेवढा धक्का बसला तेवढ्यापेक्षा जास्त मला धक्का बसला हे सर्व. आणि दुसऱ्याच्या मनाचा विचार न करता सतत दुसऱ्यांना बोलत राहा आणि सतत दुसऱ्याने तुझ्या मागे पुढं करावं आणि सतत कांगावा कांगावा करावे हे सर्व नाटकं बंद कर, असं सरोज रोहिणीला खूप सारं काही बोलत असते. आणि तुम्ही दोघेजणे जे काही वागलात ना त्यामुळे माझ्या मनाला आणि माझ्या मुलाच्या मनाला जो काही मनस्ताप झालाय ना, हे सर्व सर्वांना जबाबदार तुम्ही दोघंजण. आणि फक्त माझ्या मुलाला तुझ्या मुलामुळे आणि तुझ्यामुळे न आवडत्या मुलीसोबत लग्न करावे लागले आणि हे सर्व काही तुमच्या दोघांमुळे होत आहे. आणि तू काय म्हणालीस, माझ्या मुलाला हिऱ्याची पारख करणारा अद्वैत आज नैनाच्या घरच्यांना ओळखू नाही शकला. आणि काय गं, तू ओळखू शकलीस का तुझ्या मुलाला? तुझा मुलगा कुठे जातो, काय करतो हे तुला कळाले? तर सरोज खूपच वैतागून रोहिणीला म्हणत असते, तुम्ही कधीच चांदेकर होऊ शकत नाही. तर रोहिणी आणि राहुल मात्र सरोजकडे बघतच राहतात. तर इकडे अद्वैतला खूपच त्रास होत असतो आणि अद्वैतला सर्व काही क्षण आठवत असतात आणि नैना ही प्रेग्नेंट असल्याचं ते सुद्धा त्याला आठवतं आणि त्याला खूपच मनस्ताप होत असतो. आणि तो म्हणत असतो, मी माझ्या भावाच्या प्रेमामध्ये एवढा आंधळा होऊन गेलो की माझ्या भावाने मला धोका दिला, मला ते कळालंच नाही. असं सर्व काही त्याला सर्व काही क्षण आठवतात. नैनाचे आणि त्याचे पहिल्या वेळचे सर्व काही क्षण आठवतात सर्व, आणि तो आठवून सर्व काही विचार करत असतो आणि तो मनाशीच म्हणत असतो, म्हणजे नैनाला मी पहिल्यापासूनच पसंत नव्हतो, तिने फक्त माझ्यासोबत नाटक केलं आणि हे दो दोघेजणे मंडपातून पळून गेले आणि हे दोघेजणेही माझ्यावरती हसत असतील असं म्हणतच माझ्या भावाने माझ्यासोबत एवढा मोठा धोका दिला हे बोलतच अद्वैत कलाने त्याला होळीच्या दिवशी सांगितलं होतं की नैनाताई पळून गेली, त्याच्या मागे कुणाचा तरी दुसऱ्यांचा हात आहे. म्हणजे ज्या अति आगावला राहुलचा चेहरा आधीच कळाला होता. तर अद्वैत सर्व काही कळतो आणि म्हणत असतो, माझ्या आधी तिला सर्व काही. तर संगीता मात्र खूपच रडत असते आणि म्हणत असते, आपल्याला तिकडे चांदेकरांकडे जावं लागेल, कारण कला तिकडे एकटीच आहे, सर्व काही खापर या नैनाचं कलावर फु फुटेल असं म्हणतच ती निघा निघण्याचा प्रयत्न करते. तर क काजल मात्र तिला अडवत सांगत असते, अगं ताई, अगं आई, नैना नैना नैनाताईने जे काही केलं ते नैनाताईलाच भोगावं लागेल. कला आणि मला कलाताईवर शंभर टक्के नाही तर दोनशे टक्के विश्वास आहे असं काजल ही संगीताला सांगत असते, पण संगीता मात्र काजलचं काहीही ऐकत तर संगीता मात्र काही ऐकत नसते आणि परत म्हणत असते, नाही गं, मला आबांची जाऊन माफी मागावं लागेल, त्यांचे पाय धरावे लागतील आणि त्यांची माफी मागावं लागेल, मला कलासाठी तर तिकडे जावंच लागेल आणि आपलंच नाणं खोटं ठरलं मग आपण काय करणार. तर काजल मात्र पुन्हा एकदा समजावून सांगत असते आणि दिनकरसुद्धा संगीताला तिकडे जाऊ देण्यासाठी रोखत असतो. तर इकडे चांदेकरांच्या घरी सर्वच जण जमलेले असतात. तर कला म्हणत असते राहुलला आणि नैनाला म्हणत असते की तुम्हाला कसं कळालं नाही, तुम्ही जो माणूस तुमच्यावर एवढं प्रेम केलं, ज्या माणसाने तुमच्यावर एवढा विश्वास ठेवला आणि त्याच माणसाला तुम्ही धोका दिला, अद्वैतला किती त्रास होतोय तुम्हाला दिसत नाही आहे का? तर सरोज ही कलाला म्हणत असते, एवढं काही नाटक करण्याची गरज नाही, तुलाही सर्व काही माहिती होतं आणि एवढंही आणि तू किती पाण्यात आहेस हे आम्हाला बरोबर माहिती आहे. तुझं कसं आहे ना, आधी थोबाडीत मारायचं आणि मग विचारायचं लागलं का? माझ्या मुलाची जी अवस्था आज आहे ना ही फक्त आणि फक्त तुझ्यामुळेच आहे आणि यामधून स्वतःला नामानिराळ समजू नकोस. कला मात्र सरोजला सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर आबा म्हणू लागतात की सरोज हे काय, तू आत्तासुद्धा सुनबाईला दोषी ठरवतेस? अगं जे हे काही जे काही समोर आलं ना ते सर्व काही सुनबाईमुळं झालं. सरोज म्हणत असते, आबा तुम्हाला जर हिचं कौतुक करायचं असेल ना तर मला यामध्ये काहीच बोलायचं नाही, पण मी हिच्या घरच्यांवर आणि हिच्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही, म्हणजे कुणावरच कधीच विश्वास ठेवणार नाही. तर आबा म्हणू लागतात, अगं सरोज पण यामध्ये कलाची काय चूक आहे? तर सरोज म्हणू लागते, आबा कला असो, तिची आई असो किंवा नैना असो, यावर मा यांच्यावर माझा कधीच विश्वास बसणार नाही आणि कधीच माझा विश्वास मी त्यांच्यावर ठेवणार नाही आणि या सगळ्यांनी माझ्या मुलाची फसवणूक केली असं म्हणत सरोज म्हणत असते की आता या घरामध्ये माझ्या या घरामध्ये या कोणाला जागा नाही आहे, माझ्या घरातून बाहेर जायचं. तर आबा म्हणत असतात, सरोज या घरची कला सून आहे. तर आबा म्हणत असतात, कला या घरची सून आहे आणि कला इथून कुठेही जाणार नाही आहे, तुला माहिती आहे ना सरोज. आणि राहिला प्रश्न नैनाचा, तर हा प्रश्न आपण नंतर बघूयात, नंतर सॉल्व करूयात. सूनबाई तुझ्या बहिणीला तुझ्या बहिणीला घरी जाण्यासाठी सांग, मी तिला जाण्याची व्यवस्था करतो. तर लगेच कला ही नैनाला म्हणत असते, नैना दीदी तू घरी जा, आईबाबांची काळजी घे, आईबाबा खूप टेन्शनमध्ये असतील आणि आईबाबांना काही त्रास होईल असं काहीही वागू नकोस आणि स्वतःची काळजी. तर इकडे नैना ही घरी आलेली असते. तर संगीता विचारत असते, काय गं माझ्या कलाला कुठे सोडली, त्याच्या तावडीमध्ये एकटीला सोडून आलीस का? तर नैना मात्र खूपच भडकते आणि म्हणत असते, मम्मा या अवस्थेमध्ये माझी विचारपूस करायची तर तू सतत कला कला करत असते आणि माझं कसं होणार या घरामध्ये मला सोडून दुसऱ्याला काहीही वाटत नाही, माझी चिंता कोणालाच नाही. तर संगीता म्हणत असते, हो आहेच तसं, कारण माझ्या कलाने जे काही केलं ते तुझ्यामुळेच केलं आणि आम्ही तुला म्हटलं नव्हतं असे दिवे लाव.
आणि जे काही केलं ते कलाने तुझ्यासाठीच केलं. तर तिच्या सासरी तुझ्यामुळे तिला बोलणी खावी लागत आहेत आणि तिने तुझ्यासाठी तुला तर तळहाताच्या फोडासारखे जप आणि पहिल्यापासनं तुझे मी लाड केले, हीच माझी मोठी चूक झाली. घडी मात्र तू विचकटायची आणि व्यवस्थित मात्र माझ्या कलाने करायचं, असं म्हणतच संगीता खूप जोरजोरात रडू लागते. तर नैना ही कल संगीताकडे बघतच राहते. तर दिनकर हा संगीताला सावरत असतो. तर काजल म्हणत असते, अगं आई तू एवढा त्रास करून घेऊ नकोस, नैना दिदीवर काहीही परिणाम होणार नाही. नैना मात्र तिथून रूममध्ये निघून जाते आणि दिनकर हा स संगीताला समजून सांगत असतो. तर कला इकडे अद्वैतला आवाज देत असते आणि म्हणत असते, अद्वैत प्लीज दरवाजा उघड, मला माहिती आहे तुझ्या तुझी अवस्था कशी झाली ते. स्वतः आपल्या जवळच्या माणसाने आपल्याला फसवणूक झाली तर आपल्याला कसं वाटते ते मी तुझी अवस्था समजू शकते, पण असं एकट्यात बो बसू नकोस, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज दरवाजा उघड. बरं ठीक आहे, माझ्याशी नाही तर सरोज मॅडमशी सरोज मॅडमशी तरी बोल, असं म्हणत असते कला. आणि अद्वैत हे सर्व काही कलाचं बोलणं ऐकत असतो आणि कला म्हणत असते, ठीक आहे मी येते. तर लगेच अद्वैत दरवाजा उघडतो. तर कलाही मध्ये येते आणि अद्वैतला बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, अद्वैत प्लीज स्वतःला यामधून सावर, यामधून बाहेर यायला खूप वेळ लागेल. मी असंही म्हणत नाही की नवीन सुरुवात कर, कारण नवीन सुरुवात करायलाही तेवढंच. तर कलाही अद्वैतला धीर देत बोलत असते आणि सांगत असते की अद्वैत यामधून सावर स्वतःला, मी समजू शकते तुझ्या मनाची अवस्था, असं म्हणत ती तिथून जायला निघते. तर अद्वैत कलाला आवाज देत म्हणत असतो, यामध्ये तुझी काहीही चूक नव्हती, पण मात्र तू जसं म्हटलं तसं तू स्वतः करून दाखवलं. आणि असं म्हणत कॉंग्रॅच्युलेशन म्हणत समोर हात. तर कलासुद्धा हे बघून खूपच खुश झालेली असते. तर पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, अद्वैत म्हणत असतो, बाहेर हे सर्व काही कळायच्या आधी आपण नैनाचं आणि राहुलचं लग्न लावून द्यायला हवं. तर राहुल राहुल मात्र अद्वैतकडे रागाने बघत असतो. सरोजला आणि रोहिणीला मात्र या निर्णयाचा खूपच राग आलेला असतो. तर इकडे कला ही अद्वैतच्या रूममध्ये आलेली असते आणि अद्वैतला सांगत असते की आपण नैनाचं आणि राहुलचं लग्न लावून द्यायला हवं. तर हे सर्व काही सरोज ऐकत असते. तर सरोज येते तिथे आणि सरोज म्हणत असते की तुला यामध्ये काही पडायची गरज नाही. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.